नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेमध्ये अयोग्य कागदपत्र सादर करणाऱ्या 25 शिक्षकांवर आता फौजदारी अथवा निलंबनाची कारवाई होणार का याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलं आहे. माहिती अधिकारातून प्राथमिक शिक्षक संवर्ग 1 बदली प्रक्रियेमध्ये अयोग्य प्रमाणपत्र सादर करण्यात आलेली धक्कादायक बाब समोर आल्यानंतर जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं. मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या संवर्ग 1च्या बदली प्रक्रियेमध्ये ज्या शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्र तसेच या संदर्भात अयोग्य अशी माहिती सादर केली त्यांच्यावरती आता निलंबनाची तसेच फौजदारीची कारवाई होणार असल्याच्या चर्चा एकूणच सगळ्या शिक्षण विभागामध्ये चर्चेल्या जात आहे. ज्या शिक्षकांनी इच्छा बदलीसाठी शासनाची फसवणूक केली यांच्यावरती आता नेमकी कारवाई काय होणार, यांच्यावरती कारवाई होणार का असा देखील प्रश्न उपस्थित झाला आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं. या प्रकरणाच्या संदर्भात वरिष्ठ मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक शिक्षक संवर्ग 1च्या बदली प्रक्रियेमध्ये कागदपत्र सादर करणाऱ्या 583 शिक्षकांची फेर तपासणी करण्यात आली. यामध्ये छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालय तसेच जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून एक समिती गठीत करण्यात आली. या समितीच्या माध्यमातून दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात आलेल्या माहितीची फेर तपासणी करण्यात आली. यामध्ये पहिल्या टप्प्यातील एकूण 25 शिक्षक यांनी अयोग्य अशी प्रमाणपत्र तसेच खोटी माहिती सादर केल्याचं निष्पन्न झालं. आता यांच्यावरती काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. वास्तविक स्वरूपामध्ये राज्यामध्ये शिक्षक संवर्ग 1च्या बदली प्रक्रियेमध्ये वारंवार अशा प्रकारे खोटी कागदपत्र सादर करून फसवणुकीच्या घटना घडत आलेल्या आहेत. मात्र साताऱ्यामध्ये माहिती अधिकारातून या प्रकाराचं लक्ष वेधल्यानंतर सातत्याने त्या संदर्भात पाठपुरावा करत आंदोलनाचा पवित्रा घेतल्यामुळं आज अखेर 25 शिक्षकांचं कागदपत्र तसेच माहिती निष्पन्न झालं.
अयोग्य
सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन तसेच प्राथमिक शिक्षण अधिकारी अनिस नायकवडी त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.